नमस्कार. आपल्या मोहोळमधून सोलापूर पुणे हा राष्ट्रीय महामार्ग जातो. त्याचबरोबर आपल्या मोहोळमधून मोहोळ ते पंढरपूर हा पालखी मार्ग हा देखील एक चारपदरी रस्ता जातो आणि त्याचबरोबर मोहोळमधूनच मोहोळ ते कुरुल मार्गे जाणारा एक राष्ट्रीय महामार्ग आपल्या इथून जातो. अशा पद्धतीनं मोहोळच्या ST stand आणि त्या परिसरामध्ये 3 राष्ट्रीय महामार्ग एका ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी ब्रिजची व्यवस्था केलेली आहे, पूल बांधण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मोहोळ ते ढोक बाबुळगाव जुना रस्ता जो आहे, ज्या ठिकाणी हायवेला लागून कन्या प्रशाला आहे आणि त्या कन्या प्रशाला आणि इतर काही स्कूलमुळं त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचे अनेक वेळेला अपघात व्हायला लागले. त्यामुळं विनोद कांबळे असतील किंवा अनेक काही सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी वारंवार आंदोलन करून या ठिकाणी कन्या प्रशालेच्या समोर एक ओव्हरब्रिज त्या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि तो नॅशनल हायवेच्या लोकांनी तो ब्रिज देखील बांधला. त्या ब्रिजचा उद्देश काय आहे, तर शाळेला जाणाऱ्या मुलांच्या मुलींच्या जीविताला धोका होऊ नये आणि त्यांना ब्रिजच्या खालून जो पूल आहे, ब्रिजच्या खालून जो रस्ता आहे तिथून जाता यावं, जेणेकरून वाहनांचा धोका त्या मुलांना होणार नाही. परंतु आता काय झालेलं आहे, जर आपण बघितलं ह्या नकाशामध्ये जर बारकाईने बघितलं तर सोलापूरवरून पुण्याला जाणारी ही बाजू आहे आणि पुण्यावरून सोलापूरला जाणारी ही बाजू आहे आणि कन्या प्रशाला जी आहे ती इथं आहे आणि या ठिकाणी हा वरून असा ब्रिज केला आहे आणि हा खालून जो हा दिसतोय जुना ढोक बाबुळगाव रस्ता, हा त्या ब्रिजच्या खालून जाणारा रस्ता आहे. परंतु आता काय झालंय, या ठिकाणी पंढरपूरवरून येणारी वाहनं, ही वाहनं जी आहेत ह्या ब्रिजच्या खालून येतात आणि तशीच त्या सर्व्हिस रोडनी पूर्ण सर्व्हिस रोडनी ह्या कन्या प्रशालेच्या तिथंपर्यंत येऊन त्याच्यापासूनही पुढं अशीच त्या तिथून जातात. परत सोलापूरवरून येणाऱ्या वाहनाची तीच परिस्थिती आहे, त्या सर्व्हिस रोडने येतात आणि ते खालूनच येतात. म्हणजे ज्यांना कुरुलकडं जायचं आहे किंवा ज्यांना पंढरपूरकडं जायचं आहे, कुरुलला जाणाऱ्यासाठी सुद्धा सर्व्हिस रोडनं यावं लागतंय, पंढरपूरला जाणाऱ्यांना सुद्धा सर्व्हिस रोडनं यावं लागतंय, किंवा पंढरपूर मार्गाने येणाऱ्या ज्यांना सोलापूरला जायचंय त्यांनाही या ठिकाणी सर्व्हिस रोडनं जायला लागतंय. ज्यांना कुरुलवरून आलेले आहेत त्यांना सोलापूरला जायचं आहे ते देखील इथून सर्व्हिस रोडनं जात आहेत. मग या ब्रिजचा उपयोग काय राहिला? ह्या मुलांच्या जीवाला धोका त्या जड वाहनांचा आहे तसाच राहिला. मग या ठिकाणी अगोदर पूर्वी या ठिकाणी ह्या कुरुल रोडचा रोड आणि हा ढोक बाबुळगाव रोड ह्याच्या मधोमध हायवेवर चढण्याच्या करता मध्ये एक त्या ठिकाणी कट होता.
पूर्वी होता, आधी होता. आणि याचबरोबर इकडं मार्केट यार्डच्या समोर सोलापूरला जाण्याच्या करता इथं एक कट होता. हे कट बंद का केले? हे बंद करण्याचं कारण काय आहे? कारण या भाग इथं असणारे काही वाईन शॉप, त्यांचा धंदा झाला पाहिजे, त्यांचा व्यवसाय झाला पाहिजे. इथं अशाच पद्धतीचे काही दुकानदार आहेत, त्यांचा व्यवसाय धंदा झाला पाहिजे. म्हणजे इथं शाळेला जाणारी मुलं मेली तरी चालतील, परंतु आमचा धंदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं या मार्केट यार्डच्या बाहेर असणारे गाळेधारक आणि इकडच्या बाजूला असणारे काही वाईन शॉप मालक या लोकांनी मिळून या ठिकाणी कटकारस्थान करून इथं असलेला वर चढायला असलेला रस्ता जो आहे तो बंद केला. त्यामुळे सगळी जड वाहतूक जी आहे ह्या मुलांच्या जीवाला धोका करत सर्व्हिस रोडनं चाललेली आहे. आणि या सर्व्हिस रोड म्हणजे वरून एवढे ब्रिज हायवेच्या इथं आपल्या शहरातल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून आणि विद्यार्थ्यांना अडचण अपघात होऊ नये म्हणून करता दोन दोन ब्रिज बांधलेले आहेत, परंतु त्या हायवेवर चढण्याच्या करता जागाच ठेवली नाही, म्हणून सगळी वाहतूक जी आहे त्या सर्व्हिस रोडवरनच चाललेली आहे. आणि याच्याकरता नॅशनल हायवेच्या लोकांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ही गंभीर बाब आहे. सरकारचे पैसे कशाला वाया घालवत आहे? आणि मुलांच्या जीविताला धोका होऊ नये म्हणून हा जर ब्रिज बांधलेला आहे, उड्डाणपूल बांधलेला आहे, त्याचा काय उपयोग झाला? मग त्यामुळं ज्या उद्देशाकरता हे सगळं केलेलं आहे तो उद्देश त्या ठिकाणी साध्य होत नाही. म्हणून या ठिकाणी सोलापूर वरून पुण्याला जात असताना ढोक बाबुळगावचा जो रस्ता आहे आणि कुलूरचा रोडला जाणारा रस्ता ह्याच्या मधोमध एक त्या ठिकाणी पूर्वी असलेली जागा जी आहे हायवेवर वरून उतरण्याकरता ती असली पाहिजे. आणि पुणे ते सोलापूर रोड या बाजूला मार्केट यार्डच्या तिथून जे कन्या प्रशालेच्या अगोदर एक त्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी कट जो आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे, जेणेकरून थेट वर हायवेवर लोकांना चढता येईल. ही अत्यंत गंभीर बाब जी आहे ती प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याकरता मी हा व्हिडिओ केलेला आहे. हा जो नकाशा जो आहे याचा व्यवस्थित स्क्रीनशॉट काढला तर याच्यावरती सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित समजून यावं याकरता हा नकाशा आम्ही स्वतः तयार केलेला आहे. मला पत्रकार बापू काळे यांनी या विषयाच्या संदर्भानं सातत्यानं पाठपुरावा केला होता. मी मला स्वतःला समजून घेण्याकरता मी त्यांना नकाशा बनवायला सांगितला, त्यांनी तो व्यवस्थित नकाशा बनवून आणलेला आहे. त्यामुळं या संदर्भानं नागरिकांना देखील त्या बाबतीमध्ये व्यवस्थित सूचना करता येतील. माझ्याकडून समजा काही त्या ठिकाणी काही चुकलं असेल किंवा चुकीची माहिती दिली गेली असेल तर ते दुरुस्त देखील करता येईल. पण मला स्वतःला एक हे जे आता मी सांगितलंय त्या पद्धतीनं झालं तर आपल्या सगळ्यांच्या मुळात विद्यार्थ्यांच्या संदर्भानं अत्यंत आवश्यक बाब आहे. त्यांच्या जीविताच्या धोका होऊ नये म्हणून आपण उड्डाण पूल या ठिकाणी कन्या प्रशालेसमोर बांधला आणि त्याचा प्रत्यक्षात काहीच उपयोग होत नाही. तशीच सगळी जड वाहनं सर्व्हिस रोडने जातात आणि ते जायला नाही पाहिजेत असं माझं मत आहे. धन्यवाद.